श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दहा जुलैला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे गुरुपौर्णिमा. आषाढ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असे म्हटले जाते. या गुरुपौर्णिमेचा प्रारंभ हा नऊ जुलैला रात्री एक वाजून छत्तीस मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती ही दहा जुलैला रात्री दोन वाजून सहा मिनिटांनी होणार आहे. उदया तिथीनुसार गुरुपौर्णिमा ही दहा जुलैला म्हणजेच गुरुवारी साजरी केली जाणार आहे. गुरुपौर्णिमा म्हणजेच आपल्या गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो आणि म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी लोक आध्यात्मिक मार्गावर चालण्यासाठी आणि ज्ञान मिळवण्यासाठी गुरूंचा आशीर्वाद घेतात. या दिवशी गुरूंच्या शिकवणीचे पालन करण्याचा आणि आंतरिक शांती मिळवण्याचा ते प्रयत्न करत असतात. गुरुचरित्र ग्रंथांमध्ये सांगितले आहे की एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु वाचवू शकतो, पण जर गुरु कोपला तर ईश्वर देखील वाचवू शकत नाही. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये गुरुचे स्थान हे खूप महत्त्वाचे आहे. आपले गुरु कोण आहेत तर ते आपले आईवडील, आपले शिक्षक किंवा ज्यांच्याकडनं आपल्याला दीक्षा प्राप्त झालेली आहे असे आपले गुरु असतात. आणि आपल्या सर्वांचेच गुरु आहेत ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करायची असते, आपल्या स्वामींची सेवा करायची असते. धार्मिक दृष्टीने गुरुपौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो आणि म्हणून या दिवशी आपल्या गुरुच्या सेवेसोबतच स्वामींच्या सेवेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. गुरुवार गुरुपौर्णिमेच्या दिवशी सर्वांनी इथे अर्पण करा एक नारळ. घरातील इडापिडा, दारिद्र्य, अडचणी नष्ट होऊन कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा स्वामी पूर्ण करतील. असा हा नारळ कुठे अर्पण करायचा आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहिती पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही घरामध्ये कधीही हा उपाय करू शकता. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी नारळाचा हा उपाय करायला खूप महत्त्व आहे. ज्या पण घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरातील इडापिडा, दारिद्र्य, अडचणी कायमच्या संपतील.
कारण नारळाला आपल्याला हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचे स्थान दिले आहे आणि श्रीफळ म्हणूनच सुद्धा याला ओळखले जाते आणि ते समृ समृद्धी त्याचबरोबर शुभतेचे आणि भक्तीचे प्रतीक आहे. नारळ हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचे प्रतीक प्रतिनिधित्व करत असते आणि हा दिवस देखील आपल्या गुरूंनाच समर्पित असतो. नारळ जे असते तर ते नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा आणत असते आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. तुमच्या घरामध्ये काही अडचणी असतील, तुमच्या घराची प्रगती होत नसेल किंवा घरात पैसा टिकत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होत नसेल, प्रयत्न करत आहे परंतु तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नसेल, जेव्हा आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा कमकुवत असतो तेव्हा आपल्याला अपयशाचा सामना हा करावा लागत असतो. आणि गुरुपौर्णिमा हा असा दिवस आहे की या दिवशी जर आपण काही उपाय केले तर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो आणि म्हणूनच आपल्याला नारळाचा हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आपल्या घराची, पतीची, मुलांची अगदी भरभरून प्रगती, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील, तसेच स्वामींचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचे आहे. यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी तुम्हाला आपलं देवघर स्वच्छ करायचं आहे, आपल्या स्वामींची पूजा करायची आहे. मूर्ती असेल तर त्यावरती अभिषेक करायचा आहे, फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढायचा आहे, हिना अत्तर लावायचा आहे, प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहे, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरात कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. हे नारळ घेताना नवीनच तुम्हाला दुकानातून आणायचं आहे किंवा तुमच्या घरामध्ये अगोदर एखादा नारळ आहे तर ते तुम्हाला कोणी फ्रीमध्ये दिलेलं नसेल, तुम्ही ते स्वतः वापरलेलं अस घेतलेलं असेल पण ते पूजेमध्ये जर वापरलेलं नसेल तर असं नारळ तुम्ही घेऊ शकता. पण पूजेमध्ये वापरलेलं नारळ चुकूनही घेऊ नका किंवा नवीनच नारळ तुम्ही खरेदी करा. नारळासोबत आपल्याला खडी साखर जी आहे तर ती लागणार आहे. एक पिवळं फूल तुम्हाला घ्यायचं आहे. तुमच्या घराजवळ जिथे कुठे औदुंबर वृक्ष असेल, उमराचं झाड असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. आता जिथे स्वामींचा मठ आहे, केंद्र आहे तर त्यांच्या बाहेर तुम्हाला औदुंबर वृक्ष हे नक्कीच बघायला मिळत असतात किंवा तुमच्या घराच्या आसपास जर असेल तर तिथे तुम्हाला हा नारळ घेऊन जायचा आहे. जाताना तुम्हाला हळद कुंकू आणि अक्षदा घेऊन जायचे आहे. सोबतच तुम्हाला एक दिवा न्यायचा आहे आणि एक लोटा जलसुद्धा तुम्हाला घेऊन जायचं आहे. गेल्यानंतर सर्वात प्रथम तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे. हे जल तुम्ही घेऊन गेलेला आहात तर ते त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. यानंतर त्या वृक्षाखाली तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. हा नारळ जिथे तुम्हाला त्या वृक्षाजवळ ठेवायचा आहे, दोन्ही हात जोडून तुम्हाला दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे. यानंतर हा नारळ आपल्या दोन्ही हातांमध्ये उचलून या झाडाला तुम्हाला प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र अशा पद्धतीने आहे, ओम दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय नमः, ओम दत्तात्रयाय स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र म्हणून तुम्हाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर हा नारळ तुम्हाला पुन्हा त्या वृक्षाजवळ ठेवायचा आहे आणि दोन्ही हात जोडून तुमची जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी येत आहेत, काही दुःख असेल, दारिद्र्य असेल, ते संपण्यासाठी मनोभावे तुम्हाला तिथे प्रार्थना आपल्या दत्तगुरूंना करायची आहे, स्वामींना करायची आहे. औदुंबर वृक्षाला धार्मिक दृष्टीने खूप महत्त्व आहे. त्याला कल्पवृक्ष म्हणले जाते. म्हणून या झाडामध्ये साक्षात स्वामी दत्तगुरू निवास करत असतात. जर आपण गुरुपौर्णिमेला या झाडाची पूजा केली तर सुख, समृद्धी, आरोग्य आणि मनोकामना पूर्ण होतात. गुरुपौर्णिमेला या झाडाची पूजा केल्याने जन्मोजन्मीची पापे नष्ट होतात. तसेच जेव्हा आपण नारळ घेऊन या झाडाला प्रदक्षिणा करतो तेव्हा बाहेरील बाधा, हृदय विकार आणि इतर समस्या या दूर होतात. हा वृक्ष शुक्र ग्रहाशी संबंधित आहे, ज्यामुळे या वृक्षाची पूजा केली जाते तर आपल्या आयुष्यातील दरिद्री, पैशांच्या अडचणी या कायमच्या दूर होत असतात. आता तुमची मनोभावे प्रार्थना करून झाल्यानंतर तो नारळ तिथून तुम्हाला उचलायचा आहे. त्यावर असणारी खडीसाखर आणि जे पिवळे फूल तुम्ही घेतलं आहे तर ते घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे स्वामींचा मठ असेल किंवा स्वामींचं केंद्र असेल किंवा दत्तात्रयांचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि त्यांच्या चरणी तुम्हाला हे नारळ अर्पण करायचं आहे. नारळ अर्पण केल्यानंतर सुद्धा तुम्हाला मनोभावे तुमची इच्छा व्यक्त करायची आहे आणि यासाठी प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे, दुःख, अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर असा हा छोटासा उपाय तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. करून पहा. जो आपण व्यक्ती हा उपाय करेल त्याच्या सर्व इच्छा, मनोकामना स्वामी नक्कीच पूर्ण करतील. अगदी साधा सोपा उपाय आहे, करून बघा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.